नमस्कार. राज्यातील काही भागात रविवारी आणि सोमवारी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे, तर विदर्भात काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. हवामान विभागाने विदर्भातील काही जिल्ह्यांना रविवारी आणि सोमवारी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. रविवारी विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडासह पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील असाही अंदाज दिला आहे. सोमवारी विदर्भातील अमरावती, भंडारा, गोंदिया आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या गडगडासह हलक्या पावसाचा अंदाज दिला आहे. तर हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार विदर्भातील, मराठवाड्यातील जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यांमध्ये देखील हलक्या पावसाच्या सरी पडतील असा अंदाज दिला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.